काँग्रेसला 50 ते 60 वर्षात जे जमलं नाही ते मोदींनी 10 वर्षात केलंय. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनवायचं आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्षांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलाय. तुम्ही ठरवलं आहे की कपिल पाटील यांना विजयी करायचं, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कपिल पाटील यांच्या रॅली दरम्यान केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, भारत माता की. आज BHIWANDI लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीला उसळलेला हा महायुतीचा जनसागर हा पाहिल्यानंतर ही फॉर्म भरण्याची रॅली आहे का विजयाची रॅली आहे? भर उन्हामध्ये आपण एवढे सगळेजण हजारोच्या संख्येने उपस्थित झालात. खरं म्हणजे आपण निर्धार आणि संकल्प केला आहे की महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना येत्या 20 तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला तुम्ही आणि मोदीजींना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना. फिर एक बार, अब की बार. आणि यावेळेस आपल्या सोबत महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजपा, अजितदादांची राष्ट्रवादी, या ठिकाणी RPI, Kunbi सेना, श्रमजीवी संघटना, मनसे, विश्वनाथ पाटील यांची कुणबी सेना, रिपाई, जोगेंद्र कवाडे गट, राष्ट्रवादी आहे, आगरी सेना, कुठली सेना बाकी आहे का? लहुजी सेना, सगळ्या सेना यांनी कपिल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून गेले 10 वर्ष मोदीजींनी देशात केलेलं काम जे काँग्रेसला 50-60 वर्षात जमलं नाही ते मोदीजींनी 10 वर्षात करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून 24 तास काम करणारा प्रधानमंत्री पाहिजे की थोडा उकाडा गरमी आली की विदेशात जाणारा कोण पाहिजे? आणि म्हणून या ठिकाणी ज्यांच्याकडे नीती नाही, नियत नाही, निर्णय नाही, नेता नाही.